पास गिट्टी वाहतुकीची, वाहनात मात्र मुरुम. विसरोळी येथील सरपंच, पोलीस पाटील, तलाठी यांची कारवाई. चांदूरबाजार तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अवैध गौण खनिज परप्रांतातून येत असून गौण खनिजच्या वाहतुकीचा त्रास मात्र महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर राहणाऱ्या या नागरिकांना होत आहे. या अवैध गौण खनिज वाहतूक विरोधात निवेदन, उपोषण सह कित्येक प्रकारचे आंदोलन स्थानिक नागरिकांनी, शेतकऱ्यांनी केले. या अवैध गौण खनिज वाहतूकमुळे शालेय विद्यार्थी यांचे आरोग्य व यांचे अपघात होण्याची दाट शक्यता आहे, असे निवेदन संबंधित अधिकाऱ्यांना दिल्यानंतरही तात्पुरती कारवाई, मग पुन्हा तोच प्रकार, असा हा खेळ सुरूच आहे. दिनांक 29 जूनला महसूल प्रशासनाला निवेदन दिले व 30 तारखेला विसरोडीचे सरपंच मनीषा राहुल इंगळे, तलाठी संकेत घोरपडे, पोलीस पाटील अनिता धोंडे यांनी चक्क रस्त्यावर उतरून स्वतः ही वाहने रोखून पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना माहिती द्यावी लागली. या पूर्ण प्रकरणात ब्राह्मणवाडा पोलीस ठाण्याचे ठाणेदार उल्हास राठोड यांनी आपले कर्तव्यदक्षाचे पालन करीत तात्काळ त्या ठिकाणी टीम घटनास्थळी पाठवली व वाहनांची तपासणी केली असता या वाहनधारकांकडे पास मात्र गिट्टीची होती आणि त्यातून वाहतूक मात्र मुरुमची होत होती. हा सगळा प्रकार लक्षात येता वाहन मालक निलेश बदुकले यांचे तीनही ट्रक ब्राह्मणवाडा पोलीस ठाण्यात आहे. पण प्रश्न अखेर एकच, हे असे प्रकार कधीपर्यंत चालणार?